माय बाबा बबिता, मी काय म्हणताय ना बहीण? हा, आता ध्यान दे म्हणता. हा, काल इंद का भुईमुगना शेंगा उपाडाना शेतीस बीन मग अशी हा लागीस. हा, पाहुण्यासले वाटणार तिथं बीन. काय करा ना मग, पाहुण्या बिसले पाच सहा दिन गत्यात बिडी गत बरं ते. मग माय वा का तर तुम्ही उदी थकल का राहणार बहीण. मग जमा आई रे ना ताशी माय व, हा. आजी माया काही सुना मोठी भेट जाय संगेच माणसले बापार काम पाठीन शेंगा काली पडायला शेतीस का अक्का? हा, आज जातोत ना माय मग. हा, चला ना मग, आज जाऊत ना. हा, चाल मग, चालस काही ना आपण बी. मग काय करस? हा हा, चाल मग, आधी जाऊ दे मग काय करस, जितला पडा तितला पाडू. आज जर दोन तीन जणी बी आंबा बांधतात म्हणता आपण दोन तीन जणी भेट जातीन ते बडा पाटापट जाई वावरना शेंगा पडाना अशी म्हणणं होतं म्हण. चाल बे मग डबा डबा बांधीस नाही बरं मग. हा हा, अक्का म्हणा काय रांधा झालं म्हणा अशी बी.
मग एकल्या एकल्या निघी येतीस बिन तुम्ही भल्या जातीस नी खुशाले थांबतीस नी काही नाही. माणूस सडे दक वाट दक वाट, माय म्हणतो शेंगा तोडा निघी जासू बरं वई जाई.
आईच्या कानी तशी जे बिन थरथरी. हा, राहू देस काय येईन बलावस कोणले. हा, काय नाही माय नाही डोकाला ताण. या बागी बागी हात चलावणार असले लई ऊन ती. अजून तगारीसमा शेंगा सुद्धा संग येल नाही शेतीस इसन्यावाल्या. अजून दोन दोन चार चार तगाऱ्या टाकी दडा दडा करणार आहे ना इसनी बी. मा आईस पटस इसना आमली.
नाही ना अण्णा, मग आपण तडे माणूस डबा बांधीस नी बशी राहिले पण बलावा नाही. हा.
जाऊ दे बिन थरथरी, माझ्यात पडी या बिन. हा, काय कर माहिती, शेंगा ती पडी राय तरी तरी शेंगा तोडणं सुरू कर दे बिन. दख बडायना तीन दाणी शेंगा शेतीस, बडायना शेतीस बिन म्हणा शेंगा यंदा. हा, माफ कर दे माय, मला गाई गाई माशी बिन. आई बबितानी बी म्हणे मी सायरान तू म्हणजे काल दिन जाऊत म्हणता बडा जणी निश्चित वार नाही बेन बी म्हणे आज चला आज चला. मग वा का शेंगा काय बडायना शेतीस बिन, अशी एक शेंग बी नाही पोचची. आ अशी बरीम शेंगा शेतीस बठ्ठ्या. मग माय माय हो शेंगासले मेहनत तशी करले ना बबिता. तुना अण्णा पाणी भरा पाहिन, देखरेख करा पाहिन, जोगेज राय जोगेज राय. मग तर इथल्या बडायना शेंगा शेतीस त्या.
आणा जी माया अक्का, आमली बी दिजात जी माय, मला तीस किलो दिजात हा. मला लीना शेतीस दुसरा पेन लेवापेक्षा मग तुमना आडेन लेवा जातीन ना. मग दुसरासले बी मुठभर पैसा दिसूत, तुमना आटेन लेवा जातीन मग शेंगा. काय करानो शे का नाही अक्का बरं? हो, दिजात हा जी माय.
दका बहिणी म्हणी पटा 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 हात चला शेंगा तोडाले. हा काय नाही काय त्या ना बरी शेंगा शेत ना पट पट तुडे जाय राहणार न तू ना कितला गंधा संग घ्या गेलो त्याचा मोठा गंधा संग घ्या म्हणतो. मग मनावाला तुला आका जसं थोडी राहिनी तुम्ही काही दोन्ही जणी आता उगा हा बहिणी म्हणे जड जड चालू द्या बहिणी म्हणे आपले येवही जाईना मग घर जावाले ऊन वसते तिथला मग घर नाही जावत. हा ब शेका नाही.
अण्णा तर अण्णा गल्ला तुम्ही आम्ही पटापट उपाड दिसत नाही, तोडी बी दिसत बाकी ना, अजून उपाडाना बी बाकी शेतस ना मग. हा बापरे मग.
हा अण्णा बाईच जात ना गणूच्या पटापण काम राहत बरं आपलं तशी वाटस. मग गण बिचारा दळदळ करायनात ना मग शे का नाही बरं अशी कुठे वय न का अण्णा आपल्या गावाच्या चांगलंच कामे करतेस बाया. मग अशी रास मरो.
अक्का यायने उजी बिचारा गुण वगैरे घ्यात पण हा मग कितला गोड बोल्याच्यात पण यायनी. हा माया यायनी गर्भी दिजत बी शेंगा वान या उजी बटाईनी येईन दकायने बी नामले मग उजी खूप ज्यादा काही नाही बिसारी. हा तीन आणि मजा शे बी काय बी म्हणा तुम्ही भारी भेटे गे बिनली काही स्थान नाही तुझे मायबापने बी याद या आणि म्हणतो. हा अजिबात याद येवा आणि तुझे मायबापने मज्जा माराय बिन पोर. मग खरंच हा अक्का तुमले गप लागी लागलं असतं.
हा माय मी बी गाव चालणे गाव येई नाही उन्हात तर बी ना अक्का काम बी चालू द्या बरं. त्यांना सांगे काम करता करता चावई राहण्यात जाणू. हा बिन का ना अक्का मी येवान पहिले चालणे याची माहिती मग जरा कामी लागा अक्का पाहुण्या पैस न ते येऊ देत नाही जी माहिती येऊ देत नाही मना गोनो जीव तडफडे बिन पण काय करतीस मग सगळ्याच नाही गाव जायचे बी उजी पाय गोया वही जास आजी बांधकन करून देतीस नाही अक्का त्या. मग हा गवतलेच नाही कामले जुपेलो तू ते बस माय म्हणतो काय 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 शे बिन आले. हं काम करी करी बांगा वाहन शे बिन म्हणतो आठे काही नाही कोणले कमत. हा माय म्हणा अशा पाय दुखायला लागतात अक्का काय सांगे तुमले. हं घरून चांगल्या गोळ्याले द्या तर बरं वाटणं.
नाही अक्का शेंगा मग एमा लेशात बाजारपेठमा गावमा एक दिशात काय बिना का गावमा शे ना आपला दोन तीन जण ते दिशात. लोक काय करतस निसा पडी मागतस खल्ली आणि दुनियाभरा भावे शेंगा असली मार्केटा भारी बेटी अक्का आम्ही शेत ना जो मार्केटा भाव त्यांना यांना ते दिसूत अक्का एक रुपया जास्त रेट कमी नाही.
हा मग अक्का कसाला बिन मग हा.
नाही बी नाही, गावमा तर इकनी नाही ना आपले कपाशी. हा, गावमा अजिबात नाही इकनी, बाहेरच लई जाणे शे. काही नाही, गावमा निसा पडी भाव मागतास कल्ली. हा, काय नाही शे म्हणतं.
तेच ना अण्णा, मामने बी तीस काय पाहते म्हणतो, बिनकामनं कसाले गोड करा ना मग. हा, गाव मानारा बाहेर नारा अशा महिना चितका प्रेमी जासा अण्णा, म्हणून नाहीच करो. हा.
आम्ही तुला अण्णा गण समजसो ताई, काय कोणी समजायला गरज नाही शे तुला अण्णाले. हा, स्वतः तुला पण नाही शे बहीण. मग समजायला कुठं ते माय व. हा, बरोबर समजाडच अशा माणूस आहे ते बस. हा. काठी उतडू दे अरे साप बी मरावणी अशी त्यासं अशी गोष्ट तशी आले बरं. हां, मग काठी बी तुटू द्यात ना को साप बी मरी, अशी गोष्ट आहे त्यासनी वाली. बट नेमन ठेमन समजी उमजी नमन ठेमनच करतील त्या. हा.
हा बाई, तू आखो इथली चापटर आहे, स्वतः बी गणभर चापटर आहे. नागो चावी राहीन ठशी ठशी सांगी राहिनी माले. मग स्वतःले बाकी गोष्टी काय समजतीच नाही. बिनडोक निघत ऐकरस, कधीच चावेस नाही, कधीच नाही करस, लाता मारस वार आले. काय आको चावेस नाही, काय आको ऐकरस होई. हा मग हा दका बेनी म्हणे हिनी काय करा यायनीच शे ना. अं, लाडू बांधा सोड दिला बरं, लाडू नाही बांधा तिने अशी करस आई हेड हेड. आणि पाणी बिणी लई येस, मग तुम्ही पटापट चालल्या बरं. हा, तुझे टाइमपास होई राही ना, मग का तर तरी बस तू बी.
अण्णा बशी गो.
गामाचं ना अण्णा बी उजाय करा राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच मला अशा नवीन नवीन funny video, comedy video दखायला भेटतील मग. आणि शेंगा उपाडाले बरं, तोडाल बी या. तोपर्यंत टाटा, बाय बाय.